Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार समाधान देवरे यांनी गेल्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात सातत्याने जनतेच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेतला आहे. कोणतीही समस्या असो, नागरिकांच्या मदतीसाठी तात्काळ धावून जाणारा नेता म्हणून त्यांची ओळख प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहे. सामाजिक, आध्यात्मिक तसेच नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांनी जनतेशी थेट नाते निर्माण केले आहे. विशेषतः कोरोना महामारीच्या कठीण काळात प्रभागातील नागरिकांना दिलेली मदत आजही नागरिक विसरलेले नाहीत. त्या काळात अन्नधान्य, औषधे तसेच गरजू नागरिकांसाठी करण्यात आलेल्या मदतीमुळे समाधान देवरे आणि त्यांच्या पॅनलबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना आहे. त्यामुळे यावेळी त्यांना बहुसंख्य मताने निवडून दिले जाईल असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी या भूमिकेतून काम करणारा नगरसेवक जनतेला हवा असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त होत असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये जनतेचा कल स्पष्ट दिसून येत आहे.
आपण आहोत प्रभाग क्रमांक दहा मध्ये, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने? प्रभाग क्रमांक दहा मध्ये गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये आलेलो आपण. या ठिकाणी काही गार्डन मध्ये आलेले जे नागरिक आहेत त्या नागरिकांशी देखील आपण थेट चर्चा करणार आहोत. आपण या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, काही तरुण मंडळी देखील आहेत. आपण बघू शकतो तरुण मंडळी आणि ज्येष्ठ नागरिकांकडे आपण जात आहोत. त्यांना जनतेचा कौल नेमका काय आहे, कोणाकडे आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. या भागात आपण कोण नगरसेवक होणार, काय सांगणार? आपण कुठे राहता?
आता अजून काहीच सांगता नाही येणार.
आपण काय सांगणार?
अजून तर काही सांगता येणार नाही.
या भागात अं, जे काही अं, उमेदवार आहे त्या उमेदवारांनी काही, आता बरेच उमेदवार उभे आहेत, त्या उमेदवारांनी काही कार्य केलं आहे का कोरोना काळात कोणी?
हा, आमचे समाधान देवरे आहे ना, खूप केलेलं आहे त्यांनी. खूप केलेलं आहे.
कोण?
समाधान देवरे.
समाधान भाऊ देवरे.
हा, त्यांनी खूप कार्य केलेले आहे, करताय अजून.
हा. आणि कोरोना काळात अं, धावून आले सर्वांसाठी, काय सांगणार?
हा, ते पण आले त्यांनी भरपूर, तेच समाधान देवरे.
कोण? मग आपण मतदान कोणाला करणार?
आता बघू, अजून काय सांगता येणार आहे?
आता काही सांगता येणार मग काही कोणी सांगू शकत नाही.
हा ना, चार जणांना करायचे, बघू आता.
चार. आपलं अं, कुठल्या पक्षांना मतदान करणार? कुठला पक्ष सध्या अं, सक्रिय आहे जनतेच्या सेवेत? मात्र कोरोना काळात कोणी कार्य केलं हा देखील सवाल विचारला. तो सवाल फक्त समाधान भाऊ देवरे असा कौल या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकतो. काय सांगणार?
बरोबर, त्यांनीच केलं ना.
त्यांनी त्या ठिकाणी काम केलं.
खूप करतात, अजून चालू आहे, पंधरा वर्षापासून चालू आहे.
कोण?
समाधान देवरे.
समाधान भाऊ देवरे आणि त्यांचा पॅनल या ठिकाणी कार्यरत आहे. त्या पॅनल या ठिकाणी या गार्डन मध्ये प्रभाग क्रमांक दहाच्या पूर्णपणे पाठिंबा मिळताना या ठिकाणी दिसत आहेत. आपण या ठिकाणी तरुण युवा पिढी, मतदान आपलं आहे का?
येस.
या ठिकाणी युवा पिढीला बोलता येत नाही, युवा पिढी फक्त मोबाईल मध्ये मग्न आहे. आपण त्यांची चर्चा करतोय, ही युवा पिढी मात्र पुढे चालली आहे. म्हणजे ज्यांचं ज्यांच्या हातात भारताचं भवितव्य आहे ते मात्र या ठिकाणी बोलायला नकार देत आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आपली ठामपणे या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. आपण आहोत प्रभाग क्रमांक दहा मध्ये. जनतेचा कौल कोणाच्या बाजूने, कोण आपल्या कामी आलं आणि कोणी आपल्याला कोरोना काळात मदत केली, आपण या ठिकाणी जनतेचा कौल हा विचारत आहोत. जेव्हा संकटात कोणी धावून येत नव्हतं त्यावेळी आपल्या मदतीला कोण आलं आणि आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहणार, जनता कोणाला कौल देणार, या ठिकाणी आपण ज्येष्ठ नागरिक देखील आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहा मध्ये आपण त्यांना देखील जनतेचा कौल कोणाकडे, आपण हा सवाल विचारत, कोणाकडे जनतेचा कौल असणार, कोण कोरोना काळात आपल्यासाठी धावून आलं?
समाधान देवरे.
काय काय मदत केली त्यांनी कोरोना काळात आपल्याला?
बरीच मदत केली त्यावेळेस, भाजीपाला वगैरे वाटला, ती गाडी घेतली त्यांनी, बराच म्हणजे कार्यक्रम बरेच केले बा त्यांनी.
किती वर्षापासून आपण समाधान भाऊ देवरे यांना ओळखतात आणि इतर उमेदवारांना देखील?
आता दोन एक वर्षापासून.
त्यांच्या पॅनलमध्ये चार उमेदवार आहे, काय सांगणार?
नाही, ते काय आजच नाही काही सांगता येणार त्याविषयी.
बर, इतर उमेदवारांनी काही मदत केली का?
नाही, काही नाही मदत केली अजून.
या ठिकाणी क्रमांक दहाचा हा सर्वे आपण बघत आहोत, काय सांगणार आपण?
काय नाही, संमिश्र होऊ शकतं.
संमिश्र होऊ शकतं. संमिश्र मध्ये कोण निवडून येईल आणि कोण हारेल आणि कोण जिंकेल?
नाही, ते नाही, ते नाही सांगता येणार.
संमिश्र मध्ये कोण जिंकेल आणि कोण हारेल हे नाही सांगता येणार. मात्र काय सांगणार बाबा, कोण निवडून येईल आणि कोणाला कौल आहे आणि कोणी मदत केली जनतेसाठी, कोण धावून आला, असा उमेदवार निवडून येईल का?
शिंदे आणि बीजेपीच लागल इथे. समाधान देवरे.
ना समाधान भाऊनी भरपूर मदत केली. कोणत्या बी याला मदत करतो बाबा. मला आता पा पंधरा एक वर्ष होऊन गेले, मी इथंच गाडा लावते कुठं त्यांच्यामुळे तर इथं गाडा लावते मी. असं आहे ना.
ते सध्या इलेक्शनला उभे आहे आणि त्यांचा पॅनल आहे चारचा, काय सांगणार आणि इथून कोण निवडून येणार?
इथं भाऊ निवडून येईल ना. मग आपला समाधान भाऊ.
कोणते भाऊ निवडून येणार? समाधान भाऊ कोण?
समाधान देवरे.
समाधान देवरे. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी चर्चा मतदारांची ऐकतोय. हा भाग जो आहे प्रभाग क्रमांक दहा आहे, या भागामध्ये समाधान देवरे जे उमेदवार आहे त्यांचा बोलबाला आहे, त्यांची चर्चा आहे. या ठिकाणी आपण थेट आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी बघू शकतो.
ठीक आहे.
तुझे काय नाव आहे आणि अं, तुझं वय किती आहे?
तेवीस.
तुझं वय तेवीस आहे. तू युवा मतदार म्हणून आता तुझी ओळख तयार झालेली आहे. तू युवा अं, मतदार आहे, तू मतदान करायला जाणार आहे. काय सांगणार आणि आपल्या भागात अं, कुठल्या अं, उमेदवारांनी काय कार्य केलं आणि काय सांगणार, तू कोणाला मतदान करणार, ठामपणे काय सांगणार?
बीजेपीला.
बीजेपीला मतदान करणार. का बरं बीजेपीलाच तू मतदान करणार आणि कशासाठी?
कायम बीजेपीलाच करत आलो मी, याच्या पुढे पण बीजेपीलाच करणार.
कायम बीजेपीलाच तू मतदान करत आला, याच्या पुढे देखील बीजेपीलाच मतदान करणार. बीजेपीलाच मतदान करण्याचा उद्देश काय, तुझं ध्येय काय नेमकं?
नाही, असं बीजेपीलाच आहे माझं पहिलेपासून आता.
पहिल्यापासून तू बीजेपीलाच मतदान करतो.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.